आपण केज कळंब रस्त्यावरून जाताना मांजरा नदीच्या अगदी अलीकडंच म्हणजे सुरडी फाट्याच्या थोडं पुढं गेलात की ही आपल्याला सुंदर अशी बुद्धसृष्टी पाहायला मिळते. आज बुद्ध पौर्णिमा आहे, त्यानिमित्तानं या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलेलं आहे. या बुद्धश्रेष्ठीला भेट दिल्यानंतर तुम्हाला हा सुजाता धम्म हॉल पाहायला मिळतो. अतिशय सुंदर असा हा प्रेरणादायी कक्ष आपण म्हणूया, ज्या ठिकाणी उपासना किंवा शांतीसाठी मेडिटेशन ही या ठिकाणी केलं जातं आहे. सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आज मी आपल्याला सांगणार आहे, ती म्हणजे आपल्याला माहिती गौतम बुद्ध आणि त्याच्यानंतरच्या काळात आपण बघतो राजा अशोक. राजा अशोकांच्या काळामध्ये खरं तर राजा अशोकांचं खूप मोठं स्थान आपल्या जीवनात आहे. राजा अशोकांच्या या कार्यकर्तृत्वावर हे दोन अशोक चक्र आपण या ठिकाणी पाहतोय. खरं तर हे अशोक चक्र, एक अशोक चक्र आपल्या भारतीय तिरंग्यामध्ये आपल्याला दिसतंय आणि त्या अशोक चक्रामध्ये एकूण 24 आरे आपल्याला दिसतात. हे 24 आरे काय संदेश देतात ते आज आपण थोडक्यात बघणार आहोत. खरं तर या गोष्टी फार दुर्मिळ आहेत म्हणून मी आपल्यासमोर मांडतोय. ही पहिलं अशोक चक्रातील एक पहिलं चक्र, त्याचा अर्थ आपल्याला दिलेला आहे. अविद्या अर्थात अविद्या म्हणजे अविवेक, अज्ञान होय. मनुष्याला दुःखाचे अस्तित्व, दुःख निराकरणाचा उपाय न समजणे ही अविद्या आहे. आपण दुसरं चक्र जे आहे ते आपल्याला संदेश देत आहे. अविद्येच्या कारणाने संस्कार उत्पन्न होतात, संस्कार हे अनित्य आहेत. तिसरं चक्र जे आहे अशोक चक्रातील 24 आरे जे आहेत त्यांचा मी संदेश आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. विज्ञान म्हणजे चेतना. विज्ञान हे प्रतिसंगी स्कंद आहे. रूप, वेदना, संज्ञा, संस्कार व विज्ञान यांच्या बीजारोपणाचा क्षण म्हणजे विज्ञान होय. 4 नंबरचं चक्र सांगतं आपल्याला, जन्मापूर्वी गर्भावस्थेतील पाचही स्कंधांचे असणे म्हणजे नामरूप. नामरूपामुळेच व्यक्तीचा परिचय होतो. पाचवं चक्र आपल्याला सांगतंय छळायतन म्हणजेच अर्थात मन व पंचेंद्रिये धारण करणारे जे स्थूल शरीर आहे त्यालाच छळायतन म्हणतात. प्राणीमात्राच्या शरीराचे 6 दरवाजे असतात. सहावं चक्र आपल्याला संदेश देत आहे फस्स स्पर्श, अर्थात पंचेंद्रियांच्या व मनाच्या माध्यमातून सुखदुःखात्मक होणारा अनुभव म्हणजे स्पर्श. पडायतनामुळे प्राणीमात्राला स्पर्शाची जाणीव होते. पुढचं जे आपण बघतोय चक्र आहे ते 7 नंबर वेदना. पंचेंद्रिय व मन यांच्या माध्यमातून होणाऱ्या अनुभवांचे रूपांतर जाणीवेत होणे म्हणजे वेदना. प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या कारणाने वेदना होतच असतात. हे आठवं चक्र आपल्याला सांगतंय तन्हा अर्थात तृष्णा. आसक्ती, ओढ, हाव, हव्यासाची न संपणारी साखळी म्हणजे तृष्णा. रूप व कामगुण भोगण्याचा आसक्तीला तृष्णा म्हणतात. विविध अपेक्षामुळेच तृष्णेची निर्मिती होते. नववं चक्र आपल्याला सांगतंय उपादान अर्थात आसक्ती.
वस्तूंचा संग्रह करण्याची मनुष्य मात्राची प्रवृत्ती, काम, दृष्टी, शील व स्वाद हे चार उपादान आहेत. आपल्याला हे 10वं चक्र आपल्याला सांगतंय. चक्राचा एक आरा, ज्या कर्मामुळे फळाची प्राप्ती होते त्याला भव म्हणतात. आसक्ती व हावरटपणामुळे भव निर्माण होते. अर्थात हे आऱ्यातील 11वा आरा आपल्याला सांगतो जन्म जाती. अर्थात प्रतिसंधी काळात पाचही स्कंधांची जी अवस्था असते त्याला जन्म किंवा जाती म्हणतात. जन्म हे दुःखदायक असून जेव्हा जन्माचा उच्छेद होतो तेव्हा आश्रवक्षय ज्ञानाची उत्पत्ती होते. 12वा आपल्याला आऱ्यांचा किंवा हे एक चक्राचा भाग सांगतो, दुःख व जरामरण. विपाक, नाम व कर्म यांचा स्थिती काळ अर्थात म्हणजे दुःख. जन्मानंतर दुःख, वृद्धत्व व मृत्यू हे येतेच. जेव्हा दुःखाचा उच्छेद होतो तेव्हा प्रज्ञेची उत्पत्ती होते. 13वा नंबर आपल्याला सांगतोय दुःख मुक्ती. अंधकारमय भागातील दुःखापासून प्रकाशमय भागातील दुःख निर्माण होते, म्हणूनच दुःख मुक्ती प्रकाशमय दुःख हा अशोक चक्रातील 13वा आरा आहे. 14वा आरा आपल्याला काय सांगतो बघूयात. 14वा आरा सांगतो श्रद्धा. विचारपूर्वक विश्वास ठेवण्यासाठी बुद्ध विचारावर श्रद्धा असावी लागते. श्रद्धेशिवाय कोणतीही गोष्ट पूर्णत्वास जात नाही. विश्वासयुक्त श्रद्धा म्हणजेच सम्यक डोळस श्रद्धा होय. अर्थात या ठिकाणी आपण बघतोय 15वा आरा जो आहे तो काय सांगतो आपल्याला? प्रमोद, अर्थात उल्हास, आनंद, उत्साह म्हणजे प्रमोद. व्यक्तीला आनंदातून समाधान मिळते, संतुष्टी व समाधानातूनच प्रमोद निर्माण होतो. 17वा आरा काय सांगतोय? प्रश्रब्धी अर्थात पशद्धी. पंचशील व अष्टशीलाचे पालन म्हणजे प्रश्रब्धी होय. धम्माचरणयुक्त चित्ताचा शांत अवस्थेला प्रश्रद्धी किंवा प्रशब्दी असे म्हणतात. 18वा आरा सुखाबद्दल सांगतोय. विकारमुक्त प्रसन्न जीवन हे सुखी जीवन होय. शीलवान मनुष्य जगात असणारी सर्व सुखे उपभोगतो. 19वा आरा समाधी अर्थात समासमाधी. सम्यक समाधी म्हणजेच चित्ताची एकाग्रता होय. शील धनाने संपन्न मनुष्यालाच सम्यक समाधी प्राप्त करता येते. 20वा आरा सांगतो प्रज्ञादृष्टी. आपल्या मनातील वाईट, घाण, कपट विचारांचे दमन करणे म्हणजे चित्तशुद्धी असून चित्तशुद्धीतूनच आपणास प्रज्ञाशुद्धी प्राप्त होते. 21वा आरा काय सांगतो? विरक्ती अर्थात विरक्ती. चार आर्य सत्याच्या योग्य ज्ञानामुळे या सृष्टीतील भौतिक सुखे नाममात्र शरीर नाशवंत असल्याची जाणीव होते. तेव्हाही भौतिक व नाशवंत सुखे नकोशी वाटतात, त्याविषयी विरक्ती व तिटकारा निर्माण होतो. 12वा जो आरा आहे तो आपल्याला विशेष संदेश देतो, विराग अर्थात विरागो. राग, द्वेष, मोह, संयम, भीती, लोभ रहित माणसाची अवस्था म्हणजे विराग होय. सर्व विषयासक्ती होणे म्हणजे विराग होय. आणि हा 23वा आरा काय सांगतो आपल्याला? विभक्ती. चित्ताची सुखरहित व दुःखरहित निर्विकार अवस्था म्हणजे विभक्ती होय. त्यागमय जीवनानेच विभक्ती निर्माण होते. भवसागरातून निर्माण सुटका म्हणजे विभक्ती होय. आणि शेवटचा आरा, जो 24 आऱ्यापैकी शेवटचा आरा आपण बघतो आपल्या अशोक चक्रामध्ये, हा शेवटचा आऱ्याचा संदेश काय? निब्बाण अर्थात निर्वाण. विकारमय जीवनातून मुक्ती म्हणजे निर्वाण. भवचक्रातून अडकलेल्या सर्व विकारावर विजय मिळून विकारमुक्त तृष्णायुक्त होणाऱ्या मानवाला निब्बाण अर्थात निर्वाणाची प्राप्ती होते, असा संदेश या ठिकाणी आपल्याला मिळतो. एकूण सम्राट अशोक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भारतीय ध्वजामध्ये जे अशोक चक्र आपण स्थापित केलेलं आहे, भारतीय तिरंग्यामध्ये निळ्या रंगाचे अशोक चक्र, ज्याला 24 आरे आहेत, त्या 24 आऱ्यांचा जो विशेष संदेश आहे मानवी जीवनातला, बऱ्याच जणांपर्यंत हा संदेश पोहोचलेला नसतो. आज मला ती संधी मिळाली म्हणून आपल्यापर्यंत प्रत्येक आरा त्याच्यातला जो आहे त्या चक्राचा प्रत्येक आरा हा एक विशेष संदेश आहे आणि तोच संदेश आज आपण इथं समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.